नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मसाला आमटी बनवणार आहोत. ही आमटी तुम्ही पुरणपोळीसोबत, त्याचबरोबर बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर एखाद दिवशी भाजी सुचत नसेल तर अशा प्रकारची आमटी बनवा, सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून दिलेली आहे. यामध्ये आता एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे अशा प्रकारे लांब लांब कापून मी कढईमध्ये टाकून घेतलेली आहेत. आता यांना परतून घ्यायचं आहे. आपल्याला या कांद्यांना छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतत राहायचं आहे. पाहू शकता इथे छान असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण थोडं अजून परतून घेणार आहोत. छान असं आपले कांदे शिजलेले आहेत, तळली गेलेली आहेत. आता यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत, त्याचबरोबर आल्याचे तुकडं घालून घेणार आहोत आणि त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता या कांदा, लसूण आणि आल्याला आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि गार व्हायला ठेवणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते टाकून घेतलेलं आहे. त्यालाही आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं गोल्डन ब्राऊन आपलं खोबरं झालेलं आहे. आता यालाही आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी धने टाकून घेतलेली आहेत, त्यांनाही भाजून घ्यायचं आहे. धने आपल्याला अर्धा ते एक मिनिट भाजून घ्यायचं आहे. धनेही छान असे भाजले गेलेले आहेत. आता त्यांनाही काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी एका डिशमध्ये अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, भाजून घेतलेले धने, खोबरं, आलं, लसूण आणि कांदा, त्याचबरोबर कोथिंबीरच्या काड्या आणि एक मध्यम साईजचं टोमॅटो कट करून घेतला आहे. आता इथे टोमॅटो सोडून बाकी सगळं आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पाणी न घालता याला बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत आणि पाणी न घालता याची बारीक प्युरी तयार करून घेणार आहोत. पाहू शकता छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. यामध्ये मी एखाद चम्मच पाणी घातलेलं आहे. आता मी इथे कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सगळा मसाला घालून घेणार आहोत. आणि आता याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला परतत असताना आपल्याला गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही बेसनच्या पिठाचा वापर करू शकतात किंवा मग तुम्ही भाजून घेतलेल्या बाजरीच्या पिठाचाही वापर करू शकतात. मी त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इकडे आपल्या मसाल्यालाही छान असं तेल सुटलेलं आहे. याला आपल्याला आता परतून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. इथे मी तिखट घालून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. मी इथे दोन चमचे तिखट घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. हा मी घरगुती बनवलेला मसाला आहे. त्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. बरेच जण आमटी बनवत असताना हळदचा वापर करत नाहीत. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले टाकल्यानंतरून आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळायचीही शक्यता असते. पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसालेही छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून आपले मसालेही जळणार नाहीत आणि त्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली डाळीची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि त्यालाही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर आमटीला चव येत नाही. आता या आमटीला आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. सगळे मसाले हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि छान अशा या आमटीला उकळी येऊ द्यायची आहे. तयार आहे आपली आमटी. खूप सोपी अशी पद्धत आहे. ही आमटी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडते. जर तुम्हाला भाजी सुचत नसेल तर तुम्ही ही आमटी बनवून भातासोबत खाऊ शकतात किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.